महत्त्वाच्या घडामोडी आपण सविस्तर पाहूयात. सगळेच जण आज एकतीस थर्टी फर्स्ट डिसेंबरच्या मूडमध्ये आहेत. मात्र वर्ष बदलतंय तसं तुमच्या आमच्या जीवनामध्ये काही बदलही होणार आहेत. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी नागरिकांना या बदलांना आता सामोरं जावं लागणार आहे. तर सगळेजण आज थर्टी फर्स्टच्या मूडमध्ये आहेत, मात्र वर्ष जसं बदलतंय तसं तुमच्या आमच्या जीवनामध्ये काही बदल देखील होणार आहेत. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी नागरिकांना या बदलांना सामोरं जावं लागणार आहे. तर सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये हे बदल होणार आहेत. सगळेजण आज एकतीसच्या मूडमध्ये आहेत, मात्र वर्ष जसं बदलतंय तसं तुमच्या आमच्या जीवनामध्ये काही बदल होणार आहेत. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी नागरिकांना या बदलांना सामोरं जावं लागणार आहे. काही दैनंदिन जीवनामध्ये देखील हे बदल होणार आहेत. नक्की काय बदल होत आहेत आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊयात. तर एक जानेवारीपासून एक वर्षापासून बंद असलेली upi खाती बंद होतील. एक जानेवारीपासून सिम खरेदीसाठी नियमामध्ये बदल होत आहेत आणि यासाठी डिजिटल केवायसी करणं अनिवार्य असणार आहे. I T R फायलिंगसाठी दंड द्यावा लागू शकतो. एकतीस डिसेंबर म्हणजे आजची शेवटची तारीख आहे. एक जानेवारीपासून देशातील अनेक मोठ्या कार किमतीमध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. गुंतवणूकदारांना त्यांच्या खात्यामध्ये वारसाचं नाव जोडलं जोडावं लागणार आहे आणि नाव जोडण्याची अंतिम मुदत आता वाढवली जाणार आहे.